सगळ्यात लहान, सगळ्यात मोठे असे आहेत ना ते.
मॅडम, हा तर एकदमच लहान आहे.
आणि सरळ सरळ केली. नमस्कार, आपण निपुण भारत अंतर्गत आलेल्या शैक्षणिक साहित्याची माहिती घेतोय. तर या ठिकाणी आमच्याकडे आज आहे निपुण आलेलं मोजणीसाठीची टोकन्स आहेत. आणि हे बेअर फॅमिली, बेअर फॅमिली म्हणजे अस्वल फॅमिलीतले हे सगळे छोटे छोटे त्यांनी टोकन दिलेले आहेत, ज्यांचा वापर करून मुलं एक ते वीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज वजाबाकी, पुन्हा त्यांना उंचीप्रमाणे लावणे, रंगाप्रमाणे वेगळे करणे, बेरीज वजाबाकी करताना त्यांचा वापर करणे. आता हे मुलांनी हे लावलेले आहेत व उंचीप्रमाणे. तर चढता पुढे जाऊन मुलांना आपण हे शिकवताना चढता उतरता क्रम, लहान मोठा, बेरीज वजाबाकी अशा अनेक कामांसाठी ह्या टोकनचा आपण वापर करणार आहोत. आणि याच्याही पुढे जाऊन त्या निपुण भारत पेटीमध्ये इतर जे काही साहित्य आहे त्या साहित्यामध्ये आपण सोंगट्या म्हणून हीच टोकन पुढे जाऊन आपल्याला वापरायचे आहे. चला आता मला हे मोजून दाखव, तुझ्याकडे हे किती आहे, ऑरेंजवाले किती आहेत मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा. तुझ्याकडे हिरवे किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा. लाल किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा. बरं, तुझ्याकडे पण सोळाच आहेत का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
अरे सोळा सोळाच आहेत का हे सगळे? होय का? पिवळे किती आहेत बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
हा, आणि तुझ्याकडे? अरे गंमतच आहे. आणि ते कोणता कलर आहे समोर आहे तो?
जांभळा.
जांभळा कलर किती आहे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा.
बरं, आता हे सगळे सोळा सोळा आहेत की नाही? मग आता ह्यांची आपण उंचीप्रमाणे लावूया. आता उंचीप्रमाणे लावताना हे चार चार आहेत का रे? हे मोठे चार होय ना? त्याच्यानंतर थोड्याशा कमी उंचीला असणारे हे चार.
चार.
मग हे आठ आहेत का सगळे सेम सेम उंचीवाले?
हो. हो. हो.
बघा किती आहेत, आठ आहेत का?
आठ आहे. हो.
हे सगळे सेम सेम उंचीवाले आठ. हे लागलेत का उंचीप्रमाणे?
हो.
बघा, तू पण तसंच केलंयस का? छोटे उंचीवाले इकडे लावले, त्याच्यापेक्षा थोडे उंचीवाले इकडे लावले आणि सगळ्यात उंच वरती लावले. आणि आपण त्यांना रंगाप्रमाणे वेगवेगळे केले, हो की नाही? तर अशा ह्या शैक्षणिक साधनामधून ह्या ज्या टोकन्स दिल्या आहेत त्याच्यामधून आपल्याला अध्ययन निष्पत्ती साध्य करायची आहे. तर त्याच्यामध्ये वस्तूचा आकार आणि लहान मोठेपणा याप्रमाणे वर्गीकरण करतात. ही एक अध्ययन निष्पत्ती आपली याच्यामधून साध्य होऊ शकते. त्यानंतर वस्तूंचा वापर करून एक ते वीस अंकांची बेरीज करतात, वजाबाकी करतात, त्याच्यासाठी पण ह्या टोकनचा आपण वापर करू शकतो. आणि एक ते नऊ पर्यंतच्या अंकांची बेरीज वजाबाकी घटक आहे ते पण आपण या याप्रमाणे यामध्ये करून घेऊ शकतो. अशा प्रकारे या शैक्षणिक साधनाचा वापर करून आपल्या विद्यार्थ्यांकडून ज्या अध्ययन निष्पत्ती आपल्याला साध्य करायच्या आहेत त्या आपण करून घेऊ शकतो. तर मुलांना ह्याच्यामधून याचा कलर कळ समजतोय, लहान मोठेपणा समजतो, त्याच्यामध्ये मोजून ते किती आहे ते पण सांगतायत. त्यानंतर ते उंचीप्रमाणे लावू शकतात, त्याच्यामधूनच त्यांची बेरीज वजाबाकी करू शकतात. उदाहरणार्थ ह्याच्यामध्ये चार अस्वल आपण बाजूला काढले तर किती अस्वल राहिले आपल्याकडे? सोळामधून चार गेले, बारा अस्वल आपल्याकडे राहिले, हे सांगू शकतात.
बारा. बारा. बारा.
मग ह्याच्यामध्ये आपण हे चार घातले तर किती झाले?
सोळा. सोळा.
सोळा झाले, बरोबर ना? अशा प्रकारे बरं हे सोळा आहेत ना, ऑरेंज कलरचे अस्वल किती आहेत आपल्याकडे?
सोळा.
सोळा. आणि हे लाल कलरचे आहेत सोळा. एकूण किती झाले सांग बरं?
सोळा.
सोळा आणि हम्म सोळा आणि सोळा किती झाले?
सोळा.
असे करू शकता तुम्ही. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस,
बेचाळीस. बेचाळीस. बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस.
किती झाले?
बत्तीस.
बत्तीस झाले.
सोळा
मग सोळा दुने बत्तीस, म्हणजे हे खूपच हुशार आहे, त्याच्या पुढची हुशारी आहे यांच्याकडे. सोळा दुना बत्तीस, सोळा सक शहाण्णव.
बत्तीस. नऊ.
या हा बघा हुशार मुलगा आहे. ह्याची सगळे टोटल किती आहे? शहाण्णव. तर मित्रांनो, असे हे शैक्षणिक साधनाचा वापर करून आपण आपल्या अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी साध्य करणार आहोत. धन्यवाद. चला.